हा आमचे इयत्ता चौथी वर्गाचे विद्यार्थी आज आपल्याला खेळाच्या माध्यमातून एक आनंददायी शिक्षण हे काय असतं आणि त्यामधून नेमकं काय शिकायला मिळणार आहे ते प्रत्यक्ष आपल्याला त्यांच्याकडूनच जाणून घ्यायचं आहे, खेळामधून आणि त्यांच्या कृतीमधून. करायची सुरुवात बघा, दोघीजणी प्रत्येक या खेळासाठी जोडीमध्ये दोन विद्यार्थी आवश्यक असतात. आता ते कशा पद्धतीने खेळतायत आणि कशी कृती करतायत ते प्रत्यक्ष पाहू. स्टार्ट. टाळ्या द्या रे पहिलीवाले त्यांच्यासाठी. टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या द्यायचे. छान छान. कोण विनर? छान. टाळ्या त्यांच्यासाठी. छान छान छान. कोण विनर? दोघांसाठी टाळ्या. छान. चला पुढच्या जोडींसाठी टाळ्या द्या. छान छान छान. टाळ्या टाळ्या जोरात. छान. श्रेयससाठी जोरात टाळ्या, दोघांसाठी सुद्धा. चला असद आणि Soham start. Fast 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 Asad. छान. कोण विनर? छान. दोघांसाठी जोरदार टाळ्या. पुढची जोडी स्टार्ट. चेतन आणि शौर्य. अरे वा, फास्ट. <laughs> छान. दोघांसाठी जोरात टाळ्या. चला पुढची जोडी श्रावणी आणि आरुष. जोरदार टाळ्यांनी सुरुवात. स्टार्ट. छान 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 छान. दोघांसाठी जोरात टाळ्या. पुढची जोडी. Very good. चला आता पाहूया स्वरा आणि स्वप्नील. स्टार्ट. छान. स्वरासाठी जोरात एकदा टाळ्या होऊन जाऊ द्यात. त्यानंतर दुसरी पुढची जोडी. चला सायली आणि श्रेया. स्टार्ट. टाळ्या. फास्ट. <laughs> छान छान छान. दोघांसाठी जोरदार टाळ्या. स्टार्ट. श्रुती आणि आमचा आहे तेजस. Very good. अरे छान. दोघांसाठी जोरदार टाळ्या. बरं मला सांगा आता, तुम्ही छान खेळ खेळलायत, छान वाटले, आनंद वाटलाय, काय शिकायला मिळालं, काय फायदा होणार आहे या कृतीचा?
जास्त पळायला शिकू.
हा, जास्त पळायला म्हणजे शारीरिक क्षमता आपली पळण्याची वाढणार आहे. आणखी छान काय फायदा होणार आहे या खेळाचा सांगा.
आपण जास्त जास्त पळण्याचा प्रयत्न केला.
जास्त पळायचा प्रयत्न केला, त्यामुळे चपळता आली आपल्या शरीरामध्ये, बरोबर आहे. आणखी सांगा काय फायदा होणार आहे? सगळ्यांनी सांगा, सगळ्यांनाच फायदा झालाय, सगळ्यांनी खेळ खेळ आ व्यायाम होणार आहे शरीराचा. चला सांगा आणखी.
आपलं शरीर तंदुरुस्त
शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी या कृतीचा उपयोग होणार आहे. सांगा अजून, चला सांगा. खेळाचा फायदा होतो सगळ्यांना? हा, मग हा एक खेळ होता. छान. म्हणजे आपल्याला खेळाच्या माध्यमातून शरीर तंदुरुस्त होण्यासाठी जे काही फायदे होतात, आपल्या शरीराला एक प्रकारे वॉर्मअप व्यायाम मिळाला, शरीर चपळ होण्यासाठी मदत होणार आहे. आपण आणखी शारीरिक क्षमता आपली वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला जिंकायचे, याच्यासाठी आपण काय करत होतो? काय करत होतो? फास्ट पळत होतो. म्हणजे मनामध्ये कुठेतरी पुढे जाण्याची इच्छा पण आहे. छान, तुमच्यासाठी जोरात 3 टाळ्या. बल्ले बल्ले. छान, शाबासकीची टाळी. छान.